पृथ्वीलोक असेल, अशा सर्व लोकांमधून प्रवास करून एकमेकाच्या बातम्या ह्या सर्व लोकांपर्यंत पोचवणारे हे नारद मुनी होते. त्याच पद्धतीनं या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे पंतप्रधान पंडित नेहरू असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, विदा सावरकर असतील, महात्मा गांधी असतील, त्यानंतरच्या काळामध्ये अटल बिहारी वाजपेयी असतील, सिंधुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, अशा अनेक दिग्गजांनी सुरुवात ही पत्रकारितेतून केलेली आहे. आणि हे पत्रकारच देशाच्या जडणघडणीमधले आधारस्तंभ भविष्य काळामध्ये ठरले. त्याच पद्धतीनं आटपाडी तालुक्याचा जर विचार केला तर आमचे ज्येष्ठ नेते बंडोपंत दादा देशमुख हे पहिल्यांदा पत्रकारितेत उतरले युवक अवस्थेमध्ये, कॉलेजच्या जीवनामध्ये, आणि त्यानंतर ते सामाजिक कार्यामध्ये सहभागी झाले. त्याच पद्धतीनं श्रीमंत बाबासाहेब देशमुख हे देखील वाठाड्या नावाच्या एका साप्ताहिकाचे संपादक होते आणि त्यांनी देखील पहिल्या आटपाडी तालुक्यातलं वाटाड्या नावाचं एक संप नियतकालिक हे सुरू केलं होतं. असा हा दैदिप्यमान आपल्या आटपाडी तालुक्यातल्या पत्रकारितेला लाभलेला हा एक इतिहास आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून किंबहुना आज अत्याधुनिक काळातील अनेक साधनांचा वापर करून आपली पत्रकारिता ही ही सप्तरंगी किंवा नवरंगी झालेली आहे. अशा पद्धतीनं आपण त्यांचा वारसा चालवतोय. हे वारसा चालवत असताना अनेक अडीअडचणी, संकटं आपल्यासमोर येत आहेत, याची आम्हाला सर्वांना जाणीव आहे. तरी देखील एक सामाजिक बांधिलकी म्हणून आटपाडी तालुक्यातले सर्व पत्रकार हे आपण एक जणू काय शा शासकीय जबाबदार आहोत किंवा आपल्याला एक महत्त्वाचं वेतन मिळतं अशा भावातून कुठलंही काही मूल्य न मिळत असतानासुद्धा निरपेक्ष भावनेने हे सातत्यानं या समाजासाठी झटत असून हे समाजाचा आरसा बनलेले हे पत्रकार हे आपल्या सेवेसाठी चोवीस तास उपलब्ध असल्याचा मला अभिमान आहे. या सर्व पत्रकार बंधूंना आजच्या या पत्रकार दिनानिमित्त भरभरून शुभेच्छा देतो. या भारतातल्या पहिल्या वर्तमानपत्राचे संपादक, निर्माते, प्रकाशक, आद्य पत्रकार, दर्पणकार बाळा बाळशास्त्री जांभेकर यांनाही मी या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो. आणि आटपाडी तालुक्यातल्या पत्रकारांनी हे जे आटपाडी भूषण ही जे सामाजिक कार्य करणाऱ्या चांगल्या लोकांना भूषवण्याचं जे काय आयोजन केलेलं आहे त्याचं मी तुम्हाला त्यानिमित्त मी अभिनंदन करतो. ही परंपरा कायम चालू ठेवावी. आमचं लागेल तिथं योगदान तुम्हाला समर्थन मिळेल, तुम्हाला सहकार्य मिळेल याची मी या निमित्त ग्वाही देतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला व सर्व पत्रकारांना तसेच प वृत्तपत्र विक्रेते आणि वितरक जे सकाळी पेपर वाटतात हा सुद्धा घटक अत्यंत अनमोल आहे. या सर्वांना मी या निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.